नमस्कार मंडळी, मी कोकणी कुणाल यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आपण सगळ्या गणपतींच्या वाडीत पाया पडायला जात आहोत. तर आता आपण पहिले भिसेवाडीत आलेलो आहोत.
फुलले फुलले मन देव बाप्पाचे होणार आगमन. मेघाने हृदयाची तार छेडली, स्वागताला बिजलीची ताशा कडाडली. उघडले दार स्वर्गाचे, खुले झाले नभांगण. वर्षाने घरी येणार देव बाप्पा गजानन. फुलले रे फुलले मन देव बाप्पाचे होणार आगमन.
छत्री आणली का एक तरी? पाऊस आला ना. अंधारात का दिसेल?
तर आता आपण ढवलवाडीत जात आहोत. तर आता भिसेवाडीच्या इथे पाया पडून झालेलं आहे आणि आता आपण ढवलवाडीत जाऊया. पहिलं वरती घर घेऊया ढवलवाडीत. तर तुम्हाला आता भेट करून देतो. आपल्यासोबत कुणाल दादा आहे, अत्तू दादा आहे आणि मी आहे. आता चला जाऊया आपण ढवलवाडीत.
फुलल्या वेली भूमंडळी स्वर्ग जणू हा कोसळता धारा फुलवी पिसारा, मयूर थुई थुई नाचतो.
हाय गाय, हाय गाई, आता आपण इथं ढवलांचं पहिलंच घर घेत आहोत. तिथं कुत्रा आहे, पण जरा सांभाळून जायला लागेल. बघूया आता कुत्रा घरी आहे काय. चालत आणि हे समोर आपले मी कोकणी विराज
अवनीला नववधूचे स्वप्न जणू पडले, तुझ्यामुळे गणराया सारे घडले.
पळाले. तर समोरच मी कोकणी कुणाल कोकणी.
गातो मधुर गाणी सप्तसुरात हा पवन, पाहून हा नजराणा सुखावले लोचन. फुलले रे फुलले मन देव बाप्पाचे होणार आगमन.
दोघं पण क्रॉप वाले आहेत. पडलेली मेली. आपण पण कोकणी विराजकडे आले आहेत. आता तुम्ही बघू शकता मी कोकणी विराज.
त्या भक्तांची तुझ्याच साठी झाली पूर्ण तयारी, वाजत गाजत येऊ दे भूवर मुष्कावरून स्वारी.
घरोघरी मखराची सजली आरास, चरणी वहाया आणला मी दुर्वा तुला खास.
आता आपण मित्रांनो मी कोकणी विराजला आपण भेट दिली आहे. हा बघा मी कोकणी विराज. काय बोलू कोकणी कुणाल. तर मित्रांनो एक दोन ढवलवाडीतली घरं झालेली आहेत.
झिम्मा फुगड्या घालीन रोज करीन जागरण, सचिन सुयोग गातील तुझी आरती अन भजन.
आपण आता पुढच्या मोठ्या ढवलवाडीत मोठ्या घरात आता जाणार आहोत. चला तर मित्रांनो, मी कोकणी कुणाला आहे, मी कोकणी विराज आहे, दक्ष आहे, मी आहे, मीच म्हणजे आज सर्व.
फुलले रे
आणि चल चला तर मित्रांनो आता आपण जात आहोत.
होणार आगमन.
इथं करूया का आपण त्या
तार छेडली, स्वागताला बिजलीची कडाडली, उघडले दार स्वर्गाचे
मुक्काम. इथं आता आपल्याला अजून एवढी घरं घेतलेली, एवढी घरं आपण घेतलेली. आता इथं ढवलवाडीत चालली आहे, मोठं घर ढवलवाडीतलं.
वर्षाने घरी येणार देव बाप्पा गजानन.
चला तर मित्रांनो आपण जाऊया.
फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन.
फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन.
स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी. नभसारे आले दाटुनी,
जायचं आता मित्रांनो ढवलवाडीतलं कितवं घर,
वाट पाहेच्या कापरी.
पाचवं घर आलेलं आहे. आता आपण इथं बघू शकता हा साहिल ढोल इथं बसलेला आहे.
स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
तर हाय मित्रांनो, मी कोकणी विराज पण सध्या आता व्हिडिओ काढायला लागले. बघूया आपण व्हिडिओ बंद करून व्हिडिओ काढतात. काय बनणार ते बोलण्यासारखं काय राहिलं नाही. आता आपण चालू आहोत ढवलाच्या साहेब.
लाईट नाही कुठं, लाईट आले नाही आता. लाईट कुठे आपल्याला?
लाईट आज सोमवार ना.
मग कसं आज व्हिडिओ शूटिंग आली लाल करत बघ. लाईट पाहिजे, दिसले पाहिजे. अगं ती विंडो कोणती करते आपली म्हणजे विंडो कोण पाठवते?
इंद्रधनुची तीर कमान, सात रंगाला खुळवी छान.
पाठवते विंडो कोण? विंडो कोणती कुठे? विंडो कोण?
श्रावण सरिता मास, चराचरी तुझी आस, भादव्याची चाहूल ही खरी. निळ्या अंबरातून जेव्हा मेघांच्या कोसळीता सरी, स्वर्ग अवतरले भुवरी.
तसं बोललो. काय मित्रांनो, आपण आता चालू आहोत घाणेकरवाडीत. माझ्या बाजूला मी कोकणी कुणाल. हॅलो,
स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग
करा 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 काय. आमचा तुळशीचा मंडप कोसळलाय,
आता
अवतरले
आम्ही तयार करतो,
तुळशीचा मंडप कोसळलाय.
भुवरी.
आम्ही तयार करतो, उभा करतो जरा.
हा, तुम्हाला तुळशी खायला पाहिजेत ना, मग ते करतायत. मला म्हणतात ते मोबाईल फिरायचं 10,000चं घेऊया. आणि इथं भरपूर मंडळी आलेली दिसते इथं गाणेकरवाडी.
हम्म हम्म काय रे?
हिरवा शाळू जशी नटली धरा, नववधू भेटे जणू अंबरा.
नववधू भेटे जणू अंबरा, नववधू भेटे जणू अंबरा.
वारा झोका देई मंद, मातीचा अनोखा गंध, दरवळतो दुर्वरी. निळ्या अंबरातून जेव्हा मेघांच्या कोसळीता सरी, स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया,
पण आता सुकमनचे इथं घर आहे, आता तिथं आपण जात आहोत.
स्वर्ग अवतरले भुवरी.
स्वागताला बाप्पा मोरया,
लाईट नाही रे. असं
पूर्वजन्माची पुण्याई, तुझ्या येण्याची नवलाई.
नाही रे. मग हे काय गाणी लागली? आली वाटतं.
आली आली. आता त्यांचे झालं.
मकराचा केला थाट, तुझ्यासाठी चंदन
आता आपण राम मंदिर मध्ये पाया पडायला जात आहोत. तिथं आपला दक्ष विषय आपला हात धरून नाही, कारण इथं बुलबुलूत आहे. पडला तर आपण पडत नाही तर मला तरी पडल.
स्वर्ग भुवरी, स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
कारण आपण दोघं पडलो आता गुरपटलो रे दोघं.
बोला बोला ए बोला बोला.
निळ्या अंबरातून जेव्हा मेघाच्या कोसळता सरी, स्वर्ग अवतरले भुवरी.
तर मित्रांनो, आता आपण पितळ्याच्या घरी आलेले आहोत. नार्वेकर वाडीतलं आपण पहिलं घर.
काकडे आहेत ना भरपूर काकडे आहेत.
नवीन आहे.
मोठ्या दोंदाचा
आदिवासी सर्वे असंच काहीतरी करत आहे.
वाकड्या सोंडीचा, मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, आधी वंदितो गजानना गजानना गजानना. हो मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, आधी वंदितो गजानना गजानना.
बनविला तुला अंगीच्या मळाचा, शिर लावले तुला त्या गजासुराचा.
त्या गजासुराचा, त्या गजासुराचा.
तो तुटलेला सुळा किती शोभतो तुला, तो तुटलेला सुळा किती शोभतो तुला. आधी वंदितो गजानना गजानना गजानना. ज्ञानवंत तू झाला विद्येचा दाता, सकळ भक्तांचा आधार जगताचा.
आधार जगताचा, आधार जगताचा.
साऱ्या देवांनी दिला मान प्रथम पूजेचा, साऱ्या देवांनी दिला मान प्रथम पूजेचा. आधी वंदितो गजानना गजानना गजानना.
गजानना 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 गजानना.
नैराश्यामुळे जेव्हा खुंटते मती, आधार सर्वेशा जीवनाला दे गती.
जीवनाला दे गती, जीवनाला दे गती.
सचिनच्या कवना करी सुशांत गायना, सचिनच्या कवना करी सुशांत गायना. आधी वंदितो गजानना गजानना गजानना.
गजानना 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 गजानना.
हे मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, मोठ्या दोंदाचा वाकड्या सोंडीचा, आधी वंदितो गजानना.
ओम नमो नमो जगदीशा, भावे ओवाळे तो तुझ मी हमेशा. घडो नित्य सेवा तुझी हीच माझी अपेक्षा, आणि चुक भूल झाली जरी माफ कर देवा गणेशा.
चला तर आता रामणवाडीतला आपण पहिल्या घर घेत आहोत. आता राम मंदिरच्या इकडेच अलीकडे एक घर आहे, तिथं आपण आता जात आहोत. चला तर मित्रांनो, आता हे सुंदर असं कोकण भक्ती.
पालन करता या विश्वाचा, कैवारे तो दिन दुबळ्यांचा. पालन करता या विश्वाचा, कैवारे तो दिन दुबळ्यांचा. वर्षाने येई घरा, सन्मानाने पूजूया
काय नाही निर्णय होणार नाही.
आपण आता तुषार रामानेच्या घरी जात आहोत.
सन्मानाने
हाय गाईज, पाडलं पाडलं जायला सोडू नका.
सन्मानाने पूजूया लंबोदरा.
झोपलेला आहे.
बंद ठेवू घर चालू होतं पण
भाद्रपद चतुर्थीला आगमन होई, भाद्रपद चतुर्थीला आगमन होई, देव गणराया घरोघरी ये, देव गणराया घरोघरी ये, देव गणराया
मी सध्या आता आपण आलो ना तेव्हापासून बिझनेस पण बाहेर पडला. सध्या काय आता आपल्याला नाही होत.
सध्या पाऊस पण लागतो ना जरा.
अंधार घेऊन या पाऊस
घरोघरी ये. सोहळा हा स्वर्ग सुखाचा, सोहळा हा स्वर्ग सुखाचा होई साजरा, सन्मानाने पूजूया लंबोदरा, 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 सन्मानाने पूजूया लंबोदरा. शुभारंभी आद्य पूजेचा दिला तुला मान, शुभारंभी आद्य पूजेचा दिला तुला मान, भाव अंतरीचे चरणी करतो मी ध्यान, भाव अंतरीचे चरणी करतो मी ध्यान, भाव अंतरीचे चरणी करतो मी ध्यान. पूर्ण करी मनोकामना, पूर्ण करी मनोकामना मोरेश्वरा, सन्मानाने पूजूया लंबोदरा, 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 सन्मानाने पूजूया लंबोदरा. तुझे भक्त आम्ही देवा तूच माय बाप, तुझे भक्त आम्ही देवा तूच माय बाप, पुण्यकर्म फळ देशी तुझ्या हाती माप, पुण्य कर्म फळ देसी तुझ्या हाती माप, पुण्य कर्म फळ देसी तुझ्या हाती.
हाय नाही, आपण आता घरी आलेलो आहोत आणि काय थोड्या मिनिटांत तुम्हाला आता व्हिडिओ पोहोचण्याची शक्यता. लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट करा, हे मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा
लाईट गेली.
लाईट गेली होती म्हणून जास्त व्हिडिओ नाही आला चांगला. आणि आता ते बाय बाय, घरी चाललो.